नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. वंचित बहुजन आघाडीचे शिल्पकार prakash ambedkar यांनी अकोला येथे अमोल मिटकरी यांची गाडी फोडण्यात आलेल्या घटनेबाबत नुकतीच प्रतिक्रिया दिली. Prakash ambedkar जे म्हणाले ते किती गंभीर आहे याची कल्पना खुद्द prakash ambedkar यांना तरी आहे का? 2019 साली वंचित बहुजन आघाडीने मोठाच टप्पा गाठला होता. 6% मते घेऊन त्यांनी आपणही कमी नाही हे दाखवून दिले होते. पण आता ते म्हणतात की मिटकरी सारख्या चिल्लर नेत्यांच्या गाड्या फोडण्यापेक्षा माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या गाड्या फोडल्या पाहिजे. यातली गंमत अशी आहे की ज्यांच्या ज्यांच्या गाड्या फोडण्याचे आवाहन prakash ambedkar करत आहेत त्यापैकी महाविकास आघाडीचे दोन नेते, त्यामध्ये नंबर 1 उद्धव ठाकरे आणि नंबर 2 शरद पवार यांच्याबरोबर गेल्या लोकसभा निवडणुकीत जागा वाटपाबद्दल चांगली चर्चा झाली होती. mahavikas aghadi ही त्यांना 4 जागा देण्यास तयार होती, पण प्रकाशराव आणखी जास्त जागांची मागणी करत होते. रोज नव्या नव्या मागण्या करत होते आणि आपण स्वतंत्रपणे लढू अशी मनातल्या मनात कल्पना करत होते. या लोकसभा निवडणुकीत स्वतंत्रपणे लढून एकटे prakash ambedkar वगळता त्यांच्या इतर बहुसंख्य उमेदवारांना आपले डिपॉझिटही वाचवता आले नाही. म्हणजेच या निवडणुकीत त्यांच्या मतांचे प्रमाण चांगलेच खाली आले आहे. भारतातील मतदारांची मनस्थिती लक्षात घेता आपण द्विपक्षीय राजकारणाकडे वळल्याचे स्पष्ट दिसते. आता ज्यांचा खरोखरच प्रभाव आहे अशा काही थोड्या नेत्यांनाच अपक्ष म्हणून उभे राहिल्यावर निवडणुकीत यश येते हे स्पष्ट दिसले आहे. महाराष्ट्राचे उदाहरण घेतल्यास सांगलीचे उमेदवार विशाल पाटील हेच काय ते निवडून आले आहे. उद्धव ठाकरे यांनी सुरुवातीला शिवसेनेचा उमेदवार जाहीर करण्याची घाई केली नसती तर तेथेही तडजोड झालीच असती. आघाडीचा धर्म सर्वांनीच पाळायचा असतो. नेमकी हीच बाब prakash ambedkar विसरलेले दिसत आहे. प्रखर बुद्धिमत्ता, कायद्याचे सखोल ज्ञान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा आणि निष्ठावंत अनुयायी ही त्यांची जमेची बाजू आहे. लोकसभेच्या निवडणुकीत जर त्यांनी 4 जागेवर आपले उमेदवार उभे केले असते तर त्यापैकी 2 किंवा 3 उमेदवार नक्कीच निवडून आले असते, अशी परिस्थिती होती. पण प्रकाशरावांनी रोज नवीन वक्तव्य करून ज्या मागण्या केल्या त्या मागण्या मान्य करणे महाविकास आघाडीला शक्य नव्हते. आता विधानसभा निवडणुकीच्या आधी prakash ambedkar कोणाशी युती करतात, कोणाच्या सोबत राहतात हा प्रश्नच उरलेला नाही. यावेळीही ते बहुतेक स्वतंत्रपणेच लढतील. mahavikas aghadi त्यांना चर्चेला बोलावणार नाही. लोकसभेच्या वेळी आम्हाला चर्चेला बोलावले नाही हा त्यांचा आक्षेप होता. संपूर्ण राज्यात तुमचा एकही खासदार नसताना कोणताही पक्ष तुम्हाला चर्चेसाठी कसा बोलवेल याचा विचार आंबेडकरांनी केला नाही.
आता mahavikas aghadi आणि mahayuti यांच्या नेत्यांच्या गाड्या फोडण्याचे आवाहन करून त्यांना काय साध्य करायचे आहे तेच कळत नाही. आपल्या राज्यातील कटू वातावरण कसे निवळेल याचा विचार करण्यापेक्षा ही कटुता कशी वाढेल यासाठी अशा प्रकारचे आवाहन करणे सभ्य समाजाला कधीही योग्य वाटत नाही. Prakash ambedkar हुशार आहे, नाही म्हटले तरी प्रत्येक जिल्ह्यात त्यांचे अनुयायी आहे. पण निवडणूक आली म्हणजे तिकीट वाटप करणे आणि बाकी 4 वर्षे 6 महिने काहीच न करणे, अशाने पक्ष कसा वाढेल? Prakash ambedkar यांनी यावेळी फक्त काँग्रेसचे नाव घेतले नाही, म्हणजे आघाडीबरोबर बोलणी करण्यासाठी केवळ काँग्रेसचाच विचार ते करणार आहेत काय, हेही अनाकलनीय आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभेच्या निवडणुकीसाठी mahavikas aghadi आणि mahayuti यांच्याशिवाय जे जे पक्ष कंबर कसणार आहेत त्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना, vanchit bahujan aghadi, स्वाभिमानी शेतकरी संघटना, बच्चू कडू यांचा प्रहार आणि इतर काही छोट्या मोठ्या संघटना असतील. पण या सर्व संघटनांकडे निदान बच्चू कडू यांच्यासारखे 1-2 तरी उमेदवार आहेत का? म्हणजेच कुणीही कितीही काहीही म्हटले तरी या विधानसभेच्या निवडणुकीत या संघटना आणि काही अपक्ष उमेदवार यांना फारसे भवितव्य आहे असे राजकीय समीक्षकांना वाटत नाही. पण आता लवकरच विधानसभा निवडणुकीची घोषणा होईल, तेव्हा या निवडणुकीसाठी वातावरण निर्मिती करण्याचे Prakash ambedkar यांचे प्रयत्न असतील तर गोष्ट वेगळी आहे. उद्या सर्वच पक्षांनी एक दुसऱ्यांच्या गाड्या फोडाव्या असे आवाहन केले तर ते अराजकालाच आमंत्रण होणार नाही का? यामुळेच अशा प्रकारचे वक्तव्य करून कोणीही महाराष्ट्राच्या राजकारणात नसते विवाद उपस्थित करू नये. वातावरण चिघळण्यासाठी विष कालवण्याचे काम कोणीही करू नये अशी आमची नम्र विनंती आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.